Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपली आता सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी sankasht chaturthi आलेली आहे आणि आपल्या या वर्षाची दोन हजार पंचवीस या वर्षाची पहिली देखील चतुर्थी आहे. त्यामुळे भरभरून गणपती बाप्पाची सेवा ही आपल्याला करायची आहे. तर त्याचबरोबर आपल्याला एक नैवेद्य देखील गणपती बाप्पाला आवर्जून दाखवायचा आहे. तुम्ही मोदक करा नका करू किंवा मोदक के केले लाडू केले तरी देखील चालेल, पण त्याबरोबर हा नैवेद्य नक्की दाखवा. त्याचबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्हाला जर प्रखर असा पितृदोष असेल किंवा सौम्य जरी असेल तर तरी देखील आपल्याला हा मंत्राचा जप करायचा आहे. त्याने तुम्हाला भरपूर अनुभव यायला लागतील. तर त्याचबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तरी देखील काही डाऊट राहिला तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या नक्की देईल. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, गणपती बाप्पाची ही आपल्याला भरभरून या दिवशी सेवा करायची आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम सकाळी, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितले तरी शॉर्टमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये देखील सांगते. गणपती बाप्पाची आपल्याला सकाळी तुम्ही भलेही रोज करत नसाल पण या दिवशी तरी आपल्याला षोडशोपचारे गणपती बाप्पाचं पूजन करायचं आहे. गणपती बाप्पाला आपण रोज फक्त पाण्यानेच आंघोळ घालतो, पण या दिवशी आपल्याला पंचामृताने किंवा दुधाने जरी तुम्ही अभिषेक घातला गणपती बाप्पाला तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक घालताना आपल्याला अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्षाचं पठण करणं जमत नसेल तर तुम्ही कमीत कमी यूट्यूबला लावून द्या किंवा एकदा जरी पठण केलं तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. त्याचप्रमाणे गणेश स्तोत्राचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. ग गणपती स्तोत्र हे तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. जर तेही जमणार नाहीये, गण गणपती अथर्व शीर्ष देखील म्हणायला जमणार नाहीये, गणेश स्तोत्राचं देखील आपल्याला पठण करायला जमणार नाहीये, तर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. तर या सेवा आपल्याला आपल्या मुलांकडून देखील करून घ्यायच्या आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. बुद्धी प्रदान करणं हे गणपती बाप्पांना यामुळे गणपती बाप्पांची सेवा करायची असते. आपल्या मुलांची प्रगती व्हावी आयुष्यामध्ये, त्यांना बुद्धी ब-, ब-, गणपती बाप्पांनी भरभरून अशी द्यावी, त्यामुळे आपल्याला मुलांकडून सुद्धा गणपती बाप्पाची सेवा करून घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपले मुलं छोटे असतील मोठे असतील, आपल्याला गणपती बाप्पाची त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची आहे. जर मुलांना बोलता येत असेल तर त्यांना म्हणायला लावा, तुम्ही म्हणा, ते तुमच्या पाठीमागे त्यांना म्हणायला लावा. किंवा जर मुलं लहान असतील त्यांना बोलणं स-, जर शक्य नसेल तर त्यांच्या हातामध्ये कमीत कमी एक दुर्वा द्या. आपण गणपती अथर्व शीर्षाचं गणेश स्तोत्राचं पठण करा आणि ती त्यांना गणपती बाप्पांना व्हायला लावा. फक्त गोड दुर्वाचं जे काही शेंडा असेल, म्हणजे बूड आपण ज्याला म्हणतो, म्हणजे जे जो खालचा भाग असतो तो आपल्याला गणपती बाप्पाच्या गणपती बाप्पासमोर ठेवायचा आहे. हे आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाचं पूजन करायचं आहे. गणपती बाप्पाला लाल कलरचं एखादं फुल वाहा, असं षोडशोपचार गण गणपती बाप्पाचं पूजन करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर गणेश या दिवशी जर तुम्हाला कुठल्याही गणपती बाप्पाच्या आसपासच्या मंदिरामध्ये जाण्याचा जर चान्स असेल तर नक्की जा आणि गणपती बाप्पाची तिथे देखील पूजा करा. गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करा. नैवेद्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पाला काय अर्पण करायचं हे बघा, आपला हा पौष महिना हा सुरू आहे आणि या महिन्यामध्ये तिळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपण मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा बघा, आपण सूर्यदेवांना ह्या तिळाचा पाण्या तिळाच्या पाण्याने अभिषेक घातला होता. त्यामुळे तिळाला या हा मह पूर्ण महिनाभर हा अनन्यसाधारण महत्त्व आहे. यानंतर कुठल्याही महिन्यात तिळाला इतकं महत्त्व नसतं, पण ह्याच महिन्यामध्ये तिळाला भरपूर असं महत्त्व असतं. त्यामुळे आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य हा गणपती बाप्पाला आवर्जून दाखवायचा आहे. तुम्ही सकाळी दाखवा, संध्याकाळी दाखवा, कधीही दाखवला तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. पण तो तिळगुळाचा नैवेद्य आपल्याला आवर्जून गणपती बाप्पाला हा दाखवायचा म्हणजे दाखवायचाच आहे. याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण हाच एक महिना आहे ज्या महिन्यामध्ये तिळाला आणि गुळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही एरवी दाखवा नका दाखवू दुसऱ्या महिन्यामध्ये, ही तुमची इच्छा, पण या महिन्यामध्ये तरी आपण गणपती बाप्पाला तिळगुळाचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर मोदक दाखवायचे असतील तर ते देखील तुम्ही दाखवू शकता या नैवेद्यासोबत, काहीही हरकत नाही. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे, पण त्यामध्ये तिळगुळाचा नैवेद्य दाखवायला गणपती बाप्पाला विसरू नका, याची काळजी घ्या.
त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पाची ही सेवा झाली, पण पौष महिन्यामध्ये आपल्याला सूर्यदेवांना देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे हे आपल्याला माहिती आहे. बरेच जण सूर्यदेवांचे रविवार देखील करत आहात. आणि हे बघा, पितृदोष, पितृदोषाचे कारणे काय आहेत? जर सतत घरामध्ये आज आजारपण असेल, अडचणी अडथळे, प्रत्येक कामामध्ये आपल्या अडचणी अडथळे येत असतील, आपल्या घरावर संकट येत असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी या पितृदोषामुळे होत असतात. हे बघा, पितृदोष नाही असं कोणीही नाही, प्रत्येकाला पितृदोष असतोच, फक्त कोणाला कमी असतो तर कोणाला जास्त असतो. त्यामुळे आपल्याला पितरांची सेवा देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं आहे, पण या व्हिडिओमध्ये मी पुन्हा सांगते. आपल्याला देवांना अगोदर आपल्या पितरांची सेवा करायची असते सकाळी, हे देखील लक्षात घ्या. तर आपल्या कुलदेवतेची जशी आपली सेवा, आपल्या आराध्य देवतेची जशी आपली सेवा ही महत्त्वाची आहे, तेवढीच महत्त्वाची ही पितरांची देखील सेवा आहे. त्यामुळे आपल्याला पितरांची देखील सेवा करायला विसरायचं नाही आहे. त्यामुळे काय होतं ना की आपल्या अडच अडचणी अडथळे जे काय आहेत, आपल्या घरावरचे संकट किंवा आजारपण हे टळल्या जातं. त्यामुळे आपल्याला या पितरांसाठी सेवा करायच्या असतात, आपले पित्र खुश आनंदी ठेवायचे असतात. तर आपल्याला आता पौष महिन्याचे पंधरा दिवस राहिलेले आहे, पण आपण ही सेवा कंटिन्यू पुढे देखील केली पौष महिना संपल्यावर तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एका मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे रोज. हे बघा, हा मंत्र काही कुठलाही मंत्राचा आपण जेव्हा जप करतो तेव्हा काही दिवस आपण सातत्याने या मंत्राचा जप केला, आपण त्या सेवेमध्ये सातत्य ठेवलं तरच आपल्याला त्याचे अनुभव बघायला मिळत असतात. त्यामुळे आपल्याला सातत्याने कुठलीही गोष्ट केल्याशिवाय आपल्याला कोणत्याही गोष्टीचा अनुभव येत नाही. आपल्याला काही दिवस, काही महिने कुठल्या गो काही गोष्टी करायच्या असतात, काही सेवा करायच्या असतात, त्यानंतर आपल्याला हळूहळू त्याचे अनुभव यायला सुरुवात होत असते. तर या मंत्राचा जप तुम्ही एक माळ करू शकता, अकरा माळी करू शकता, आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर आपल्या देवाऱ्यासमोर बसूनच तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला रोज हा जप करायचा आहे. तुम्ही एक माळ करा, अकरा माळी करा, तुमच्याकडे जर वेळ असेल तर अकरा माळी करा, जर वेळ नसेल तर कमीत कमी एक माळ तरी करा, किंवा आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही या मंत्राचा जप करू शकता.
असं म्हटलं जात असतं की कुठलाही मंत्र हा जेव्हा एक लाखच्या वर आपण जप आणि नामस्मरण करतो तेव्हा त्या मंत्राची सिद्धी आपल्याला हळूहळू प्राप्त व्हायला सुरुवात होत असतात. तो मंत्र ॲक्टिवेट व्हायला सुरुवात होत असतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक सेवेमध्ये पर प्रत्येक मंत्र आपण जो काही जप करतो त्यामध्ये आपल्याला सातत्य ठेवणं, हे कंटिन्युटी ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे या मंत्राचा जप आपल्याला रोज दररोज करायचा आहे. सकाळी दुपारी तुम्ही करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर हा मंत्र आपल्याला आवर्जून आपल्या पितरांसाठी आपल्याला जप करायचा आहे. तुम्हाला याचे अनुभव देखील नक्की बघायला मिळतील. फक्त कुठलीही सेवा करताना सातत्य ठेवा आणि आपली कुठलीही सेवा करताना संकल्पयुक्त करा, एवढंच मी सांगेल. त्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचं फळ हे लवकरात लवकर मिळत असतं. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.